काय बघायला लागली एवढं टकमका?
आज बोलणार नाही हाय ना?
काय बोलणार नाही.
गप बसणार निवांत आपलं.
हा.
हा करून हे दिसत नाही तुम्हाला? आज सगळं वेळेवर झालंय, स्वयंपाक करून, डब्बा भरून, जेवण करून. हा.
तर आज बघा लवकर उरकले, उगं भांडण होते म्हणून लवकर उरकलंय, बाकी काय नाही बाबा. इथं डबा भरून ठेवलाय बाबा, इथं भाकऱ्या चपाती इथे आणि इथं ते गोडले बोललं म्हणून हो का ठेसा केलाय तिखट खायला हो.
ग बसा. उगं ते एखाद्या वेळेस चुकून चुकून काय कळलं का, एखाद्या वेळेस ते चुकून होत नाही तर ठेसा केला तिखट खायला. ह्याला डब्याला ठेसा दिला आज नुसता.
आणि इथं भाजी आहे, इकडं काय दूध हे गरम करायला की ठेवलं काय.
हम्म.
हम्म. काय कालवा तुमचा?
ते चुकून ज्या दिवशी माझ्याकडून होत नाही ना त्या दिवशी तुम्ही कालव करताय, आणि रोज होते ते तुम्हाला दिसत नाही हाय ना?
दिसतच नाही, कसं दिसेल आम्हाला?
दिसतच नाही करून.
उरकाच भरा भरा मग असंच असं रोजच्या रोज केल्यावर कोण ओरडील का?
हा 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 रोजच्या रोजच करतोय, एखाद्या वेळेस उशीर झाल्यावर तुम्ही गोंधळ करताय.
हम्म.
हाय ना तिथं बरोबर आहे का नाही? बरोबर आहे ना? काय नाही म्हणते तुम्ही बाबा बघ, मी पार्टी बदलते.
तर आपले फॅमिली ब्लॉग आपण टाकायला सुरू केलेले आहेत बघा मित्रांनो.
पप्पा, मला मम्मी डब्बा घेऊन जात.
हम्म. तर फॅमिली ब्लॉग आपले टाकायला सुरू केलेले आहेत बघा, ते कसे वाटते ते कमेंट करून सांगा जावा. मध्ये मध्ये जरा दुर्लक्ष झालं होतं, ते आता अजून टाकायला सुरू केलेत बघा आपण. तर कसे वाटते ते कमेंट करून सांगा जावा जरा.
आणि जे कोण नवीन आहे ते सबस्क्राईब केल्याशिवाय बाय बाय.
Bye bye.
आणि ते कुणी.